तर सुरुवात होती ती म्हणजे दोन हजार सहा मध्ये किरणच्या मृत्यूपासून. राजस्थान म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे एक लांब लांबपर्यंत वाळवंट, पाण्याची कमी, अशा पद्धतीची काही भीक मागे. बेटी एक कली पेड़ छाव, इनसे सजे जीवन का गाव. जगाच्या नकाशावर भारत हा एक असा देश आहे जो त्याच्या विविधतेसाठी, त्याच्या संस्कृतीसाठी ओळखला जातो. आणि त्याचबरोबर भारतात काही असे नैसर्गिक ठिकाण आहेत ज्यामुळे भारताची जगभरात ओळख आहे. तर असंच एक भारत देशातील राज्य ते म्हणजे राजस्थान. आणि राजस्थान म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे एक लांब लांबपर्यंत वाळवंट, पाण्याची कमी, कमी साक्षर असणारं राज्य, त्याचबरोबर कमी लिंग गुणोत्तर असणारं राज्य, अशी एक राजस्थानची प्रतिमा आपल्या समोर येते. पण त्याच राज्यातील एक छोटंसं गाव, ज्या गावातील गावकऱ्यांनी आणि ग्रामपंचायतनं मिळून त्या गावाला एक आंतरराष्ट्रीय ओळख मिळवून दिली. पाण्याची समस्या असेल, स्त्री भ्रूण हत्येची समस्या असेल, मुलींच्या शिक्षणाची समस्या असेल, वृक्षतोडीची समस्या असेल, अशा समस्यावर एक गाव करून ह्या सर्व समस्या संपवण्याचं काम या गावकऱ्यांनी केलं. एका गावची ग्रामपंचायत, एका गावचे नागरिक, तेथील सरपंच कसा असावा हे आज आपण बघणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं Apna Guide आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आज आपण जाणार आहे राजस्थानमधील पिंपलांत्री या गावात. या गावचे सरपंच श्री श्याम सुंदर पालिवाल आणि त्यांची मुलगी किरण. तर सुरुवात होती ती म्हणजे दोन हजार सहा मध्ये किरणच्या मृत्यूपासून. किरण जी की की सरपंच श्यामसुंदर पालिवाल यांची मुलगी, हिचा दोन हजार सहा मध्ये अठरा वर्षाची असताना डिहायड्रेशनमुळे मृत्यू होतो. आणि तेव्हापासून किरणचे वडील म्हणजेच गावचे सरपंच श्यामसुंदर पालिवाल हे गावातली पाण्याची समस्या सोडवण्याचा संकल्प घेतात. त्यांनी त्यांच्या मुलीच्या स्मरणार्थ गावचे सरपंच म्हणून गावामध्ये एक उपक्रम राबवला. या उपक्रमानुसार गावामध्ये कोणाच्याही घरी जर एखाद्या मुलीचा जन्म झाला, त्या मुलीच्या नावाने सर्व गावकरी मिळून गावामध्ये एकशे अकरा झाडे लावतील. जसा जसा मुलीचा विकास होत जाईल त्याच पद्धतीने झाडांचाही विकास म्हणजे झाडेही वाढतील याची काळजी घेतली जाईल. त्याचबरोबर मुलीच्या भविष्यासाठी, तिच्या शिक्षणासाठी गावातील सर्व गावकरी मिळून आणि ग्रामपंचायत मिळून एकवीस हजार रुपये जमा करतील आणि मुलीचा जो परिवार असेल त्या परिवाराकडून दहा हजार रुपये म्हणजे असे एकतीस हजार रुपये जमा करून त्या मुलीच्या नावाने फिक्स डिपॉझिट म्हणजेच एफ डी केल्या जाईल. आणि असा एक करार केला जाईल की ती मुलगी अठरा वर्षाची होईपर्यंत ती एफ डी मोडता येणार नाही. म्हणजेच त्यामुळे त्या मुलीचं शिक्षणही पूर्ण होणार आणि तिचे अठरा वर्ष म्हणजे तिचा बालविवाह सुद्धा नाही होणार. म्हणजे अठराच्या अठरा वर्षाच्या अगोदर तिचं लग्नही केलं जाणार नाही आणि तिचं शिक्षणही अठरा वर्षापर्यंत, कमीत कमी अठरा वर्षापर्यंत तिचं शिक्षणही पूर्ण होणार. या सर्व गोष्टीचा या उपक्रमामध्ये समावेश होता आणि ह्या सर्व गोष्टी स्त्री सशक्तीकरणाला कारणीभूत ठरतील. आणि हा उपक्रम राबवून गावातील झाडांची संख्या वाढणार, झाडांची संख्या वाढल्यामुळे प्रदूषण कमी होणार, प्रदूषण कमी झाल्याच्या नंतर पाण्याची पातळी वाढणार, या सर्व गोष्टी मिळून त्यांनी हा उपक्रम चालू केला.
जेवढे काही झाडं होतील त्याला फळं येतील, फुलं येतील, त्याच्या फळापासून, त्या फुलांपासून, त्याच्यापासून औषधी तयार होणार, त्या औषधीपासून गावाचा आर्थिक विकास होणार. या गावामध्ये आतापर्यंत दोन हजार सहा पासून आतापर्यंत हा उपक्रम चालूच आहे आणि या उपक्रमाच्या दरम्यान आतापर्यंत या गावामध्ये चार ते पाच लाखाची लागवड करण्यात आली. फक्त लावण्यात नाही तर ते झाडं लावल्याच्या नंतर ते जगवण्यात सुद्धा आले आणि या गोष्टीमुळे गाव समृद्ध बनलं, ज्यामुळे गावाचा आर्थिक विकास व्हायला सुद्धा सुरुवात झाली. आणि या उपक्रमासाठी सरपंच श्यामसुंदर पालीवाल यांना राष्ट्रपतीकडून पद्मभूषण हा पुरस्कार सुद्धा मिळाला. आणि त्याचबरोबर राजस्थानमधील इयत्ता सातवी आणि आठवीच्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा या उपक्रमाचा समावेश करण्यात आला. एवढंच नाही तर डेन्मार्क सारख्या देशाच्या प्रायमरी एज्युकेशन मध्ये सुद्धा या उपक्रमाच्या अभ्यासक्रमाचा समावेश करण्यात आला. आणि त्याचबरोबर अर्जेंटिना सारख्या देशाने या गावावर एक चित्रपट सुद्धा बनवला, ज्या चित्रपटाचं नाव दिलं ट्री सिस्टर्स. आणि हे ट्री सिस्टर्स नाव ठेवण्याच्या मागचं कारण काय असू शकतं? तर ट्री सिस्टर्स नाव याच्यासाठी ठेवलं कारण ज्या वेळेस पण मुलगी जन्माला येते त्यावेळेस मुलगी जन्माला आल्याच्या नंतर झाडे लावण्यात येतात, म्हणजे मुलगी आणि झाडे एकमेकाच्या कशी संबंधित आहेत. त्याच्याच बरोबर ज्या वेळेस जशी जशी ती मुलगी मोठी होईल ती प्रत्येक वेळेस रक्षाबंधनाच्या वेळेस काय करणार तर त्या झाडाला राखी बांधणार. जसं की आपल्याला माहिती आहे आपल्या भारत देशामध्ये रक्षाबंधन हा कार्यक्रम, हा सण साजरा केला जातो आणि या रक्षाबंधनला बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि त्याच्याकडून तिची रक्षा करण्याचं वचन घेते. तर तशाच पद्धतीने ह्या मुली सुद्धा झाडाला राखी बांधतात आणि या झाडाची रक्षा करण्याचं वचन देतात. अशा पद्धतीने या उपक्रमाला आणि या गावाला एक आंतरराष्ट्रीय ओळख मिळाली. त्याचबरोबर आज जर आपण बघितलं तर आपल्या देशामध्ये अशा प्रत्येक गावामध्ये अशा सरपंचाची म्हणजेच श्याम सुंदर पालीवाल यांच्यासारख्या एका व्यक्तीची गरज आहे. त्याचं कारण असं की भारताचा जो विकास आहे तो भारताचा विकास एका गावापासूनच सुरू होतो आणि गावाचा विकास झाला तरच आपल्या देशाचा सुद्धा विकास होईल. कारण आपल्याला माहिती आहे भारत देशामध्ये असे भरपूर गाव आहेत जिथे सरपंच हे एक जबाबदारीचं पद नाही तर एक पैसे खाण्याचं पद समजलं जातं. तिथे जर आपल्यासारखे सामान्य नागरिक सही आणायला जरी गेले तर तिथं आपल्याकडून वीस रुपये ते पन्नास रुपये घेतले जातात. आपण याला म्हणू शकतो ही एक आधुनिक भीक मागण्याची पद्धत आहे. आणि ते सही करण्याचे किती पैसे घेणार हे सुद्धा आपल्या कामावर डिपेंड असतं की आपलं काम किती महत्वाचं आहे. त्याचबरोबर असे काही ग्रामपंचायत सुद्धा आहेत जिथं गावामध्ये जर गोरगरिबांसाठी एखादी योजना आली असेल तर ती योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर गोरगरिबांना अगोदरच सांगण्यात येतं तर की ही जर योजना मंजूर करून घ्यायची असेल तर त्याच्यात त्यांचं कमिशन राहील. अशा पद्धतीची काही भीक मागे
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
अशा आधुनिक भीक मागण्याच्या पद्धतीनं पैसे जमा करण्याचं काही ग्रामपंचायत काम करतात. आणि या गोष्टीमुळे कधी ती योजना ज्या लोकांसाठी आलेली असती किंवा जे त्याचे खरे हकदार असतात त्यांना त्या योजनेचा फायदा न होता गावातील पैशावाले या योजनेचा फायदा करून घेतात. पिंपलांत्री या गावाचा आदर्श घेऊन गावातील लोकांनी, गावातील ग्रामपंचायतने कसा गावाचा विकास करता येईल याचा आदर्श घ्यायला हवा आणि त्या पद्धतीने आपल्या गावानुसार, आपल्या लोकांनुसार मिळून कशा पद्धतीने आपल्या गावाचा विकास करता येईल या गोष्टीचा विचार करायला हवा. तर अशा पद्धतीने अशा उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या गावात असे उपक्रम राबवले जातात का? तुमच्या गावातील जे स्थानिक शासन आहे खरंच ते अशा पद्धतीचे काही कामं करतं का? हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
शेवटी एवढंच सांगेल, बेटी है धरा की मुस्कान, उसके बिना अधूरा है हर अरमान. जैसे पेड़ों से सजी धरती हरियाली, वैसे जीवन में लाती बेटियां खुशहाली. बेटी को बचाए, धरती को हरियाली से सजाए. एक कदम बढ़ाकर बदले जमाना, सुरक्षित होकर ऐसा बनाए ठिकाना, सुरक्षित होकर ऐसा बनाए ठिकाना. भेटूया परत अशीच एक कहाणी घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.